आज आपण बघणार आहोत खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आळूच्या वड्या. त्यासाठी आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरव्या मिरच्या, चमचाभर जिरे, लाल तिखट आणि हळद घालून हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. एका पातेल्यामध्ये बेसन पीठ घेऊ. लसूण मिरचीचं जे बारीक वाटण केलं आहे ते घालून घेऊ. त्यात वरून तीळ घालूया, चवीपुरतं मीठ आणि पाणी घालून याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून मी तेही धुवून घेतले आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालूया. आपल्याला हे खूप पातळ करायचं नाही आहे. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. वड्या वाफवण्यासाठी आपण चाळणीत ठेवणार आहोत. त्या चाळणीला आतून तेल लावून घेऊया. आळूची पानं उलट्या साईडने मी लाटून घेतलेले आहेत. त्यावर आता हे बेसन पिठाचं मिश्रण लावून घेऊया. पूर्ण पानावर व्यवस्थित असं हे लावून घेऊया. त्यावर दुसरं पान ठेवलेलं आहे. मी 4 पानांचा असा एक रोल बनवून घेणार आहे. पाने दुमडून त्यावरही पीठ लावून घेतलं आहे आणि त्याचा रोल करून घेऊया. एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यावर ही चाळण मांडून त्यावर सगळ्या वड्यांचे रोल ठेवलेले आहेत. हे झाकून आपण एक 15-20 मिनटं ठेवूया.
वड्या शिजल्या आहेत की नाही हे बघण्यासाठी आपण एक सुरी घालून चेक करून घेऊ. वड्या व्यवस्थित कट होत आहेत म्हणजे शिजलेल्या आहेत. या काढून थंड केले आहेत आणि त्याचे तुकडे करून घेते. कढईमध्ये मोठ्या गॅसवर मी तेल तापवलेलं आहे. त्याच्यात वड्यांचे तुकडे टाकून तळून घेऊया. तेल चांगलं तापलेलं असलं की वड्या छान कुरकुरीत होतात. वड्या उलट्या करून दुसऱ्या बाजूनेही छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेऊ. मीडियम टू हाय गॅसवरच मी वड्या तळलेल्या आहेत. या टिश्यू पेपरवर काढून घेतले. तुम्ही बघू शकता एकदम छान वरून कुरकुरीत दिसत आहेत आणि कलरही खूप छान आलेला आहे. खाण्यासाठी तयार आहेत खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा अळूच्या वड्या.